नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
मार्कंडेय मंदिर, सिद्धेश्वर पेठ येथे पश्चिम महाराष्ट्र पद्मशाली महिला संघमच्या वतीने महिला सक्षमीकरण आणि हळदी कुंकू हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे विष्णू कारमपुरी हे होते. त्यांनी कार्यक्रमात सर्व महिलांना उद्योजक व रोजगार निर्मिती या विषयावर मार्गदर्शन केले आणि महिलांनी कशा प्रकारे सक्षम आणि उद्योजक बनले पाहिजे आणि कोणत्या प्रकारे तुम्हाला सक्षम बनवता येते याविषयी माहिती देण्यात आली. या कार्यक्रमात शंभर ते एकशे पन्नास महिला उपस्थित होत्या. सर्व महिलांचा खूप चांगला प्रतिसाद मिळाला.
పెద్ద పిచ్చోని నేను. దానికని మీరు ఏం విచారం లేకుండా ఏ వస్తాయి. ఇప్పుడు చెప్పేటాక కాగితం చూపిస్తాను మీకు. కాగితం చూపించి కేసు అందరికీ పని ఇచ్చే జవాబారి నాది. पण अठरा ते पंचावन्न वर्ष, अठरा ते पंचावन्न वर्ष जेव्हा आता పెద్ద మనుషులు పట్టుకొస్తామంటారు, దొరుకుతారు. లేదా పిల్లలు పట్టుకొని దొరుకుతారు.
त्यांचं यामागचं कारण एकच आहे, सगळ्या महिलांनी सक्षम व्हावं आणि त्यांच्या महिला भगिनी सोलापूरमधूनही स्वतंत्र त्यांचे उद्योजक बनावे अशा हेतूने हा कार्यक्रम ठेवलेला आहे.